देवळाली प्रवरा नगरपालिकेनं पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार पालिकेनं देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी येथे कृत्रिम कुंडांची व्यवस्था केली होती. गणेश मूर्ती संकलनासाठी 3 रथ निर्मित केले होते. कृत्रिम कुंड व रथातून जवळपास 1,500 ते 2,000 मूर्तींचं संकलन झालंय. संकलित झालेल्या मूर्तींचं शास्त्रीय पद्धतीनं विघटन करण्याची प्रक्रिया करण्यात येणार आहे. शहरात अवघ्या 2 मिरवणुका पारंपरिक वाद्यात काढण्यात आल्या. त्यामुळे यावेळी ध्वनी प्रदूषण टळलं आहे. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरीतील नागरिकांनी सहकार्य केल्याचं नगरपालिकेचे मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील यांनी सांगितलंय. देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीत पर्यावरणपूरक व पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी शाडूच्या मातीपासून बनविलेल्या मूर्तींची स्थापना करावी असं आवाहन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे अनंत चतुर्थीला कुठे गणेश विसर्जन करून गणेश मूर्तीची विटंबना टाळण्यासाठी देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी येथे कृत्रिम कुंडांची निर्मिती करण्यात आली होती. गणेश मूर्ती संकलनासाठी 3 रथाची निर्मिती करण्यात आली होती. देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील यांनी नागरिकांना केलेल्या आवाहनानुसार पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करून गणेश विसर्जन कृत्रिम कुंडावर करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. 3 रथांच्या माध्यमातून 1,000-1,500 गणेश मूर्तींचं संकलन करण्यात आलं. संकलित करण्यात आलेल्या गणेश मूर्तींचं शास्त्रीय पद्धतीनं विघटन करण्याची प्रक्रिया करण्यात येणार आहे. देवळाली प्रवरा शहरात पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा झाला आहे. अवघा 2 मिरवणुका पारंपरिक वाद्यात काढण्यात आल्या. त्यामुळे यावेळी ध्वनी प्रदूषणाला आळा बसलाय. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरीतील नागरिकांनी सहकार्य केल्याचं असं मुख्याधिकारी पाटील यांनी सांगितलंय. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.